भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी नागपुरातील दीक्षाभूमी इथे अनुयायांनी गर्दी केली आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरेई ससाई यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी बुद्धवंदना देखील घेण्यात आली. तसंच मध्यवर्ती स्तूपात जाऊन अभिवादन केलं. यावेळी बुद्धवंदना घेण्यात आली. दीक्षाभूमी स्मारक समितीचे पदाधिकारीही यावेळी उपस्थित होते. काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी दीक्षाभूमी इथे बाबासाहेबांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात काल